हाय, राम राम जी. या जेवायला. हो का, स्वयंपाक केला बघा आत्ताच. स्वयंपाक तर काय केलाय, रोट्या बनवल्यात. हां, आणि बेसनची पोळी बनवली. रोट्या बनवल्या, बेसनची पोळी लय गरम व्हायला लागलंय, कारण गॅस पुढं अजून गॅसच्या पुढंच आहे बरं का. पण आता जेवण करायचं आहे. मग जेवण करायचं तर म्हणलं मग चला जरा बोला तुमच्या संग. काय चाललंय कुणाचं? हां, आमचं तर चाललेलं आहे जेवण. ऋषी आणायला लागलेला आहे फ्रीजमधनं काय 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 नाही बघायला लागलं बरं का ते आता काय आहे काय नाही आहे. तर आणायला लागला एक एक फ्रीजमधनं. जेवण करतो कारण त्याला जायचं ड्युटीला रिशूला. तर मग म्हणलं चल जेवण करू आपण. तर म्हणलं मम्मी रोट्या रोट्या आता गरमागरम रोट्या 5-6 रोट्या बनवल्यात. हा, चांगल्या 7-8 रोट्या 7-8 रोट्या बनवल्यात. हा, आणि बेसनची पोळी बनवलेली आहे मस्त चिल्ला. आणि वांग्याची भाजी सकाळी बनवली होती रोहनला डब्याला. रोहनला डब्यासाठी वांग्याची भाजी बनवली होती आणि हो त्या पुऱ्या बनवल्या होत्या, पुऱ्या उपास सोडायला पुऱ्या होत्या. हां, तर वांग्याची भाजी आत्ता आहे थोडीशी, बेसन पोळी बनवली ते घेऊन जाऊ ना आता खाऊन जाऊ. काय नाही आता बनवली मी त्यासाठी बेसन पोळी. सकाळी वांग्याची सुक्की भाजी बनवली होती. रात्रीचं बटाट्याचं कालवण पण होतं. हां, अजून काय काय बघितलं नाही बरं का, मी बघते. हां, आणि या सगळ्यांनी जेवायला चला. हे का मस्तपैकी. हा, ह्या का ह्या आहेत, तुम्हाला सांगते बरं का. आत्ता आत्ता एवढ्यात म्हणजे ह्या का हे गरमच आहे अजून, गरमच आहे अजून. हे बेसनची पोळी आत्ता बनवलेली. हे बघा, हिरवी मिरची, अजून काय कांदा, अजून हे सगळं टाकून म्हणजे काय हळदी नमक. रात्रीचं आपल्या बटाट्याची भाजी. आणि ही आहे वांग्याची सुक्की भाजी. तर ही सकाळी वांग्याची भाजी बनवली होती, पुऱ्या बनवल्या होत्या. तर पुऱ्या तर आम्ही चहा संग खाल्ल्या. आणि जे ही वांग्याची भाजी बनवली होती ना त्याच्या संग मी रोट्या बनवल्या होत्या रोहनच्या 4 घेऊन जायला डब्याला. तर ही सकाळी डब्याला वांग्याची भाजी, आता ऋषीला डब्याला बेसन पोळी म्हणा, वांग्याची भाजी पण आहे, जे पण ते घेऊन जाईल. आणि गरमागरम आपल्या रोट्या. त्या त्याच्यावर माश्या लागल्यात बसायला हे तर. हा हवा कर. हो का, हे आपल्या रोट्या. आणि आता जेवण चाललंय बघा, करतोय आता आम्ही जेवण. हे काय बसलेलं आहे ऋषीसुद्धा.
हाय, या सगळेजण जेवायला.
हां, जेवण चाललंय आता त्याचं, तिथे त्याला वाढून जेवण. तर हे आहे बेसनाची पोळी. किती घेऊन जाणार आहे आणि किती हे करणार ते सांग मला रिशू.
थोडी खाऊंगा.
थोडी खाऊगा? अच्छा रे, थोडी तो के खाऊगा फिर. हां, आपल्या दोघांचंच घेऊ का ह्याच्यातच? हे ते हे घेऊन जाईल.
नाही नाही.
हे आहे आमचं जेवण. पुरण हो हा, हे काय पुरी पण आहे ना, पुरी पण बनवल्या होत्या ना सकाळी पुऱ्या. तर या सगळ्यांनी मस्त जेवायला. ते हे कुठं आहे रे? छानपैकी. आणि बटाट्याची, हो बटाट्याची भाजी पण घे ना.
मैं ले लूँगा सारा सब कुछ.
सारा लेऊ का? अच्छा बाई, म्हणतोय मी घेईन माझं मी सगळं काय घ्यायचं आहे ना ते मम्मी. तर मग म्हणलं चल बाबा ठीक आहे. तर हे का, हे आहे आपलं मस्त, हे आहे आपलं मस्त आजचं जेवण. तर या सगळ्यांनी जेवायला. हे काय चाललंय रिशूचं जेवण दिलंय त्याला, वाढले आता.
या सगळे जेवायला.
चला आता मी पण जेवण करते. आणि घ्या सगळ्यांनी काळजी. कसं वाटलं आजचं जेवण ते पण सांगा. भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. घ्या सगळ्यांनी काळजी आणि या जेवण करायला. बाय कर दे रेशो.
बाय.